अचलपूर शहरातील एका तरुणाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह रील टाकल्याने पोलीस स्टेशनसमोर जमला जमाव. आज दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता अचलपूर शहरातील एका तरुणाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह रील्स टाकल्याचे उघडकीस आल्याने अचलपूर पोलीस स्टेशनसमोर जमाव तयार झाला होता. अखेरीस पोलीस प्रशासन व सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने सर्वांची समजूत काढून जमाव पांगविण्यात आला. सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट किंवा कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणाऱ्या पोस्ट शेअर करणे चुकीचे असून असे कृत्य करणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. या तरुणाने टाकलेल्या पोस्टमुळे शहरात तणावाचे वातावरण तयार होऊन हजारोच्या संख्येने जमाव पोलीस स्टेशनसमोर जमला होता. या तरुणाला अटक करण्याबाबत शेख फैजान शेख अखिल यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून अचलपूर पोलिसांनी कारवाईची प्रक्रिया सुरू केली असल्याचे सांगण्यात येते.